काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप लोकांवरती हल्ला केला आणि याच्यामध्ये अनेक पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. आता सर्व बाजूने सरकारला सपोर्ट करत करत टीका सुद्धा होत असताना पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत सुरक्षा संस्थांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तपासामध्ये असं दिसून आलेलं आहे की या दहशतवाद्यांनी या हल्ल्याची संपूर्ण योजना आधीच तयार केलेली होती आणि त्यांचा उद्देश पर्यटन स्थळी आलेल्या गैर काश्मीरींना लक्ष्य करणं हा होता. सुरक्षा यंत्रणांच्या म्हणण्यानुसार त्यांना पूर्वसूचना मिळाल्या होत्या की दहशतवादी दक्षिण काश्मीरमधील एका प्रमुख पर्यटन स्थळाला लक्ष्य करू शकतात आणि या माहितीमध्ये दहशतवादी धार्मिक कारणास्तव कोणत्याही गैर काश्मीरी नागरिकाला लक्ष्य करू शकतात असा इशारा सुद्धा देण्यात आलेला होता. आता या हल्ल्यापूर्वी या दहशतवाद्यांनी त्या परिसराची रेकी केल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. म्हणजे काय, त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली, संपूर्ण हल्ल्याची त्यांनी प्लॅनिंग त्या ठिकाणी केली आणि त्याच्यानंतर त्यांनी हल्ला केला. आता हा हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा दोन दिवसीय सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून मायदेशी परतले आणि विशेष म्हणजे भारतामध्ये येताना त्यांनी पाकिस्तानी एअरस्पेसचा वापर केला नाही. याच्या मागे त्यांची सुरक्षा आणि भारताची पाकिस्तानविषयीची नाराजी ही दोन्हीही कारणं होती. आता या झालेल्या हल्ल्यानंतर आणि याच्यामध्ये सव्वीस नागरिकांचा, निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर भारत कठोर भूमिका स्वीकारणार हे स्पष्ट होतं आणि त्याच्यानुसार काल भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू जल नदी वाटप करार रद्द करण्याची घोषणा केली आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषदेमध्ये नमूद केलेलं आहे की यापुढे पाकिस्तानसोबतचा हा करार पुढे चालवला जाणार नाही. अजून कोणकोणती पावलं भारतानं उचललेली आहेत आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात आणि या पावलांमुळे पाकिस्तानचं नुकसान कसं होईल ते सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. परवा झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून सर्वप्रथम सीमेपलीकडे असलेल्या दहशतवाद्यांना संपवण्याचं पाऊल उचललं जाऊ शकतं असं सांगितलं जात असताना भारतानं संयमी भूमिका घेत पाकिस्तानला कडक इशारा दिलेला आहे. दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मध्ये अशाच पद्धतीचे हल्ले झाल्यानंतर भारताने आधी सर्जिकल स्ट्राईक केला होता आणि त्याच्यानंतर एअर स्ट्राईक केला होता आणि त्यावेळेस त्या दोन्ही हल्ल्यामध्ये पाकिस्तानात मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी मारले गेलेले होते. पण सध्या भारतानं संयमी पावलं उचललेले दिसून येतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीतील निवासस्थानी कॅबिनेट सुरक्षा समितीची महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे सर्वजण उपस्थित होते आणि या बैठकीनंतर परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आता कठोर पावलं कोणती आहेत, तर केंद्र सरकारनं सिंधू नदी जलवाटप करार जो आहे तो रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या करारानुसार भारतातून पाकिस्तानला सोडलं जाणारं पाणी जे आहे या नदीचं ते आता रोखलं जाणार आहे आणि याचा थेट फटका पाकिस्तानला बसणार आहे. आता या पाण्यावरती पाकिस्तानची शेती अवलंबून आहे. कापड उद्योगाला सुद्धा हेच पाणी तिथं मिळतं. जर हे पाणी अडवलं गेलं तर पाकिस्तानची अवस्था अजून बिकट होऊ शकते. भारतानं पाकिस्तानी नागरिकांना भारतामध्ये येण्यासाठी व्हिसा कायमचा बंद केलेला आहे. तसंच जे पाकिस्तानी नागरिक सध्या भारतामध्ये आहेत त्यांना देखील पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये भारत देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यासोबतच भारताने अटारी वाघा बॉर्डर बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ही बॉर्डर एक मे पर्यंत बंद राहणार असल्याची माहिती सुद्धा परराष्ट्र मंत्रालयानं दिलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतातील पाकिस्तानी दूतावास जो आहे तो सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. तसंच पाकिस्तानच्या हाय कमिशनच्या पाच अधिकाऱ्यांना देखील हटवण्यात आलेले आहे. पाकिस्तानच्या राजकीय अधिकाऱ्यांनी एका आठवड्यामध्ये भारत सोडावा असा देखील आदेश देण्यात आलेला आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सरकारने पाकिस्तानी नागरिकांना भारतामध्ये येण्यासच आता बंदी केलेली आहे. तसेच सध्याच्या घडीला भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांच्या मायदेशी परत जाण्याचा आदेश दिलेला आहे. तसंच पाकिस्तानामध्ये जे भारतीय आहेत त्यांना सुद्धा एक मे पर्यंत भारतामध्ये परत येण्याचे आदेश भारत सरकारने दिलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या या हल्ल्यानंतर पाकिस्तानवरती राजकीय दबाव वाढवण्यासाठी भारताने हे निर्णय घेतलेले आहेत. भारत सरकारने हे जे निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामुळे पाकिस्तानची कोंडी होणार हे मात्र निश्चित. आता सिंधू नदी जलवाटप करार हा फार महत्त्वाचा करार आहे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांसाठी. आता सिंधू नदी ही पाकिस्तानची लाईफलाईन म्हणून सुद्धा ओळखली जाते. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या ज्या आहेत त्या भारतातून पाकिस्तानामध्ये जातात. त्याच्यामुळे या नद्यांचं पाणी भारताने जर का नियंत्रित केलं, त्याच्यावरती जर का कंट्रोल मिळवला तर पाकिस्तानातील जनता पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तरसू शकते. सिंधू आणि तिच्या उपनद्या भारतातून पाकिस्तानामध्ये वाहत जातात आणि एकवीस कोटीहून अधिक लोकसंख्येचं जीवन याच नद्यांवरती अवलंबून आहे. सिंधू पाणी करारानुसार सहा नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानामध्ये जातं. एकोणीसशे साठ मध्ये भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी या नदीच्या पाणी वाटपाच्या करारावरती स्वाक्षरी केली होती. जागतिक बँकेनं या करारासाठी मध्यस्थी केली होती. पासष्ट वर्षापूर्वी झालेल्या या करारांतर्गत भारताला सिंधू आणि तिच्या उपनद्यांमधून साडे एकोणीस टक्के पाणी मिळतंय, तर पाकिस्तानला सुमारे ऐंशी टक्के पाणी मिळतंय. आता भारताला जे काही पाणी मिळतं त्याच्यातील फक्त नव्वद टक्के पाण्याचाच वापर भारताकडून केला जातो. सिंधू पाणी वाटप करारानुसार बियास, रावी, सतलज, सिंधू, चिनाब आणि झेलम या सहा नद्यांचं पाणी विभागलं गेलेलं आहे या दोन्ही देशांमध्ये. पूर्वेकडील नद्यांचं पाणी भारत वापरतो आणि पश्चिमेकडील नद्यांचं पाणी पाकिस्तान वापरतो. पूर्वेकडील नदी जिथून भारताला बियास, सतलज आणि रावी जे आहे त्यांचं पाणी मिळतं, तर पश्चिमेकडील नद्यांमध्ये कोणते येतात? सिंधू, चिनाब आणि झेलम याचं पाणी पाकिस्तानच्या वाट्याला आलेलं आहे. आता बघा, भारताने हा करार रद्द केलेला असल्यामुळं पाकिस्तानामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होईल. पाकिस्तान जो आहे पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तरसेल. आता एकूणच पाकिस्तानमध्ये जर का आपण इकोसिस्टीम बघितली, त्यांची इथली शेती जर का बघितली किंवा इतर जे उद्योगधंदे आहेत हे सर्व काही या सिंधू नदीच्या पाण्यावरती अवलंबून आहेत. पाकिस्तानमध्ये एकूण जे सिंचनाखालील क्षेत्र आहे त्याच्यातील ऐंशी टक्के क्षेत्र हे या नद्यांच्याद्वारे सिंचनाखाली आणलं गेलेलं आहे. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेमध्ये या पाण्यावरती अवलंबून असलेल्या शेतीची मोठी भूमिका आहे. अशा परिस्थितीमध्ये आता हा करार स्थगित झाल्यामुळे पाकिस्तानमध्ये तीव्र पाणी टंचाई तर निर्माण होईलच, पण त्यांच्या शेतीचं सुद्धा मोठं नुकसान होऊ शकतं, अन्न संकट निर्माण होऊ शकतं. मी मगाशी जसं म्हणलं, पाकिस्तानमधील ऐंशी टक्के शेती म्हणजे जवळपास सोळा मिलियन हेक्टर ही सिंधू नदीच्या पाण्यावरती अवलंबून आहे. या पाण्यापैकी त्र्याण्णव टक्के पाणी सिंचनासाठी वापरलं जातं आणि त्याच्याशिवाय तिथं शेती करणं अशक्य आहे. या नदीमुळं मगाशी जसं सांगितलं जवळपास एकवीस बावीस कोटी जनता जी आहे त्यांचं पालनपोषण होतं. याच्यामध्ये पाकिस्तानच्या सिंधू खोऱ्यातील एकसष्ट टक्के लोकसंख्येचा सुद्धा समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्तानातील कराची, लाहोर आणि मुलतान ही महत्त्वाची शहरं जी आहेत ही सिंधू आणि तिच्या उपनद्यांवरतीच अवलंबून आहेत. पाण्याच्या कमतरतेमुळे तिथे उद्योग आणि वीज निर्मितीमध्ये मोठा परिणाम होईल आणि पाकिस्तानमधली बहुतेक धरणं जी आहेत म्हणजे तुर्बेला धरण घ्या, मंगला धरण, चष्मा बॅरेज हे सुद्धा याच नद्यांवरती आहे. या सर्वांचा एकत्रित परिणाम जर का आपण एंड रिझल्ट बघितला तर तो असा होईल की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढेल आणि बेरोजगारी सुद्धा निर्माण होईल. या करारांतर्गत दोन्ही देशांदरम्यान दरवर्षी सिंधू जल आयोगाची बैठक होणं बंधनकारक आहे. आता या संदर्भातली शेवटची बैठक झाली होती मे दोन हजार बावीस मध्ये नवी दिल्ली येथे, त्याच्यानंतर बैठक झालेली नाही. पूर्वेकडील नद्यांच्या वापरावर भारताचा अधिकार आहे, तर पश्चिमेकडील नद्या या पाकिस्तानच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतात. आता हा करार स्थगित झाल्यानंतर भारत पाकिस्तानात जाणारा सिंधू नदीचा जलप्रवाह जो आहे तो रोखेल आणि परिणामी पाकिस्तानामध्ये परेशानी निर्माण होऊ शकते. याच्या जोडीला भारतानं अजून काही महत्त्वाची पावलं उचललेली आहेत. म्हणजे बघा, आता जम्मू आणि काश्मीरमध्ये अगदी रॅपिडली त्यांनी additional army, C R P F, local police unit जे आहेत हे सगळे डिप्लॉय केलेले आहेत. यासोबतच संपूर्ण जम्मू आणि काश्मीरमध्ये त्यांनी या माणसांची, या हल्लेखोरांची शोध मोहीम सुरू केलेली आहे. यासोबतच सरकारने जे पर्यटक जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकून राहिलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एव्हिएशन ऑथॉरिटीज ज्या आहेत त्यांना डिरेक्शन दिलेले आहेत की जे विमान प्रवासासाठीचे तिकीट आहेत त्यांचे रेट कमी करावेत म्हणून. आता या सगळ्यांचा एकत्रितपणे परिणाम असा होईल की येणाऱ्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध हे अधिक ताणले जाऊ शकतात. लाईन ऑफ कंट्रोलवरती खडा पहारा अजून वाढेल आणि छोट्या मोठ्या चकमकी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांची संख्या वाढण्याची सुद्धा शक्यता येणाऱ्या काळामध्ये नाकारता येत नाही. संपूर्ण देशभर सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली जाऊ शकते आणि त्यातल्या त्यात जम्मू काश्मीरमध्ये अजून सुरक्षा वाढवली जाऊन तेथील नागरिकांना आणि पर्यटकांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला जाईल. शॉर्ट टर्ममध्ये जर का आपण बघितलं तर जम्मू आणि काश्मीरमध्ये पर्यटनाचा मोठा फटका येणाऱ्या काळामध्ये बसू शकतो. ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेलं आहे त्या सर्वांचे पैसे रिटर्न करण्याचा मोठा टास्क तिथल्या पर्यटन उद्योगावरती असणार आहे. आणि या सर्व चर्चेमध्ये एक चर्चा अशी आहे की या हल्ल्याचा बदला म्हणून भारत पाकव्याप्त Kashmir ताब्यात घेऊ शकतो. तज्ज्ञ म्हणतात की अशी कोणतीही कृती करणं याचा लिमिटेड स्ट्रॅटेजिक बेनिफिट नक्कीच आहे, पण त्याच्यासाठी मोजावी लागणारी किंमत ही मोठी आहे. तसंच या कृतीतून फुल स्केल युद्ध होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्याच्यामुळे याविषयी योग्य ते योग्य वेळी उत्तर, योग्य ती कृती भारत सरकारच करेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात जी पावलं उचललेली आहेत त्याच्या विरोधात तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.